सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती स्वारगेट बस स्टँड मध्ये बस साठी थांबलेली होती साथी। बस साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथे गेलेला होता तिच्याकडे ना फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्यांना ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सात बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे तिकडं लागलेली आहे म्हणे तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर तो म्हटला ना ना की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तिला घेऊन जातो आणि सीसीटीव्ही मध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बस मध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बस मध्ये तर अंधार आहे म्हटली की तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्च ने चेक करू शकते आणि मग तिला असं बोर्ड बोलून त्यांना वरती चढायला सांगितलं की ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग मा यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथे दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिथं मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत फ्राईम टीम आहेत एमच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातो स्पॉट पण रात्री नेलेला होता कुठल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल का त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे लोकांना एसटीच्या कोणाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे असं माहित नसायचा प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे तिथे रात्री सुरक्षा रक्षक नसतात आपल्या पोलिसांचा सी सी टीव्ही चा आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एस टी स्टँडच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का सिस्टीम सिस्टीमधले काही लॅबसेस आहेत त्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे चूक कोणाची आहे एसटी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची शांततेत बाहेर आरोपी खाली उतरले की दोन मिनिटात कोणती हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघून गेलेली आहे मध्ये बसून ती गेलेली होती रस्त्यात गेल्यानंतर तिने तिला मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तुम्ही कंप्लेंट करून यानंतर मुलगी जवळपास नऊ ते दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला शॉक मध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं कदाचित आपण कसं म्हणू शकतो त्याच्यामध्ये तिला सुचना नसेल त्यामुळे ती गोष्ट आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण तपासाची चक्र सांगितली करतोय नागरिक आहे त्याच्या तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती शिकापूर शिरुंगा भागामध्ये त्याच्यावरती गुन्हे आहेत चेक करू शकत नाही बस मध्ये काय होतं आणि बस आठ मध्ये होती त्यामुळे सेक्युरिटी त्याच्यामध्ये सेक्युरिटीच काय आहे दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बस मध्ये बसून निघून गेलेली आहे बऱ्यापैकी मदत केली असती सीसीटीव्ही फुटेल म्हणजे आपल्याला दिसत आहे तो आरोपी खाली उतरतोय त्याच्या दोन मिनिटात मुलगी ते खाली उचलते पण असा कुठला प्रकार तिथे झालेला आढळून ना आलेला नाहीये मुलीची तब्येत कशी मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित काल व्यवस्थित बोलत होती आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि